नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. तर आता पाहूया पारू या मालिकेच्या अठरा डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे. तर असं पाहायला मिळते की अनुष्का आणि पारू दोघेही खूप काही ड्रिंक करत असतात आणि दोघेही फार्म हाऊसवर असल्यामुळे खूप एन्जॉय करतात. तेवढ्यात दोघीही शिकोटी करून शकत असतात आणि दोघी त्याचवेळी खुर्चीवर बसलेले असतात. तेवढ्यात पारू ही अनुष्काला बोलते की पारू पारू सुद्धा नशेमध्ये अनुष्काला विचारते की आदित्य सरावर प्रेम आहे ना, आता आदित्य सरांचं आणि तुझं लग्न होणार आहे ना, असं पारू त्या नशेमध्ये अनुष्काला विचारते. तर आता इकडे अनुष्का लगेच खुर्चीवरून उठते आणि आपल्या हातामधला जो काही दारूचा ग्लास आहे तो फेकून देते आणि जोरात बोलते की नाही, माझं आदित्य सरावर प्रेम नाही. नंतर इकडे अनुष्काने ग्लास फेकून दिल्यामुळे पारू खूप घाबरते. तेवढ्यात इकडे पारू अनुष्काला बोलते की तुमचं जर आदित्य सरावर प्रेम नाही मग तुम्ही लग्न कशासाठी करताय आदित्य सरांबरोबर? मग पारू या अनुष्काला विचारते. आता अजून एका सुद्धा खूप ड्रिंक करून अनुष्काला सुद्धा नशा आलेली असते. अनुष्काला बोलता सुद्धा येत नाही, काही सुचत नाही आणि अनुष्काचे डोळे बोलता बोलता पूर्ण झाकत असतात. आता अनुष्का ही या पारूला बोलून जाते की मग फक्त आदित्य सरांचा बदलाच घ्यायचा आहे, बाकी काहीच करायचं नाही आणि सर्वांना मारून टाकायचं आहे, असं अनुष्का दारूच्या नशेमध्ये पारूला बोलून जाते. आणि हे सर्व ऐकताच पारू तर आपल्या तोंडाला हात लावते. तर मित्रांनो, यापुढे काय होणार हे तर पाहण्यासारखेच आहे. तर खरोखर अनुष्का या आदित्य सरांचा बदला घेणार का हे बघण्यासारखं आहे. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून पुढील भाग आपल्याला सर्वात आधी पाहता येईल. तोपर्यंत पाहत राहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.